नमस्कार, मी My ghoti my dreams आणि आज तुम्हाला दाखवते घोटी नाशिक हायवेवर असलेला नवीन सर्व्हिस रोड. पण खरं तर याला रोड म्हणायचं की खड्ड्यांचं प्रदर्शन हेच समजत नाहीये. रस्ता बांधून वर्ष सुद्धा पूर्ण झालं नाही आणि पहिल्याच पावसात त्याची अवस्था काय झालीये ते तुम्ही डोळ्यांनी पाहतायत. मोठमोठे खड्डे, पाण्याने साचलेलं डबकं आणि उघडं पडलेलं बांधकाम, हीच का विकासाची ग्वाही? घोटीत आधीच समस्या कमी नाही, पाणी नाही, जागोजागी कचरा आणि आता या रस्त्याने लोकांना अजून त्रासात टाकलंय. हा सर्व्हिस रोड म्हणजे मुख्य रस्त्याला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा मार्ग. यावरून दररोज सर्वसामान्य लोक, शेतकरी, कामगार, कंपनीत जाणारी मुलं, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. पण या खड्ड्यांमुळे आजवर कित्येक बाईकस्वार पडले, अपघात झाले, काही लोकांनी मोठी दुखापतही सहन केली. मागच्या वर्षी पावसाळ्यात याच रोडची अवस्था अशी काही झाली होती. एवढं झालं तरी काहीही सुधारणा नाही. रस्ता बनवायला महिनो महिने जातात, पण टिकायला फक्त एक पावसाळा लागतो. यालाच म्हणतात का दर्जाविहीन काम? हे काम नक्की कोण करतंय याची माहिती सामान्य लोकांना मिळत नाही. पण या रस्त्याची अवस्था बघितल्यावर एक गोष्ट स्पष्ट दिसते, कामात दर्जा नाही आणि जबाबदारी कोण घेणार याचं कोणालाच भान नाही. खड्डे बुजवण्यासाठी वरवर माती टाकली जाते आणि मग पावसात तीच माती उधळते, पुन्हा खड्डे वाढतात. जर निधी डांबर, खडी यासाठी येतो, मग ही माती का टाकली जाते? काय हा निधी खड्ड्यातच पुरला जातोय? या रस्त्याची हीच अवस्था राहिली तर यात कोणाचा तरी जीव जाणार याची कल्पना सुद्धा प्रशासनाला आहे का? रस्ता बांधा पण टिकवण्याची जबाबदारी घ्या, कारण जनतेचा जीव खेळायचा विषय नाही. आणि शेवटी एकच सांगायचं आहे, खड्ड्यात पडणं आमच्या नशिबात नको. जर जबाबदारी घेणार नाही तर निवडणुकीत तुम्ही कुठे पडता ते बघाच.